Audio Jungle. Audio Jungle.
खंडपीठाच्या प्रशासकीय न्यायमूर्ती श्रीमती भारती डांगरे, नागपूर सुधार प्रन्यासचे सभापती श्री संजय मीना, नागपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर हर्ष पोद्दार, महामेट्रोचे संचालक माझे मित्र अनिल कोकाटे, मुख्य सरकारी वकील आणि ज्येष्ठ अधिवक्ता श्री देवेंद्र चव्हाण, राहुल माकणीकर, संजय पुरंदरे, निशिकांत सुके, तरुण भारताचे मुख्य संपादक आदरणीय गजाननराव निमदेव, महाराष्ट्र टाइम्सचे संपादक श्री श्रीपाद अपराजित, पुण्यनगरीचे संपादक श्री रमेश कुलकर्णी, माझ्या आयोगातील सर्व सहकारी, उपसचिव रोहिणी जाधव आणि माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी आणि या छोटेखानी कार्यक्रमाला आमच्या विनंतीवरून उपस्थित असलेल्या सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, माहिती आयोगात माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या Kishanchand Jain versus Union of India याचिकेमध्ये असे निर्देश दिले होते की माहितीचा अधिकार हा प्राप्त करण्यासाठी अर्जदारांना भरपूर त्रास होतात, प्रशासनाचा बराच वेळ वाया जातो, त्यामुळे हा सगळा वाचावा म्हणून तंत्रज्ञानाचा वापर करावा. विशेषतः कोविड कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना तंत्रज्ञानाचं महत्त्व कळलं की ऑनलाईन हिअरिंग, हायब्रिड हिअरिंग ह्या जास्तीत जास्त घेता येतात. अनेकदा सुनावणीसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांना, प्रशासनातल्या लोकांना आणि नागरिकांनाही खोळंबावं लागतं. त्यामुळे त्यांची सगळ्यांची सोय लक्षात घेता ऑनलाईन हिअरिंगची सुविधा सर्व खंडपीठांमध्ये व्हावी असं सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश होते.
सुदैवाने आपल्याला महाराष्ट्र शासनाने आणि नागपूर जिल्हा प्रशासनाने यासाठी भरपूर निधी उपलब्ध करून दिला. त्यासाठी मी विशेषतः महाराष्ट्र शासनाचे आणि नागपूरचे जिल्हाधिकारी आणि आपले प्रभारी विभागीय आयुक्त डॉक्टर विपिन इटनकर यांचा विशेष रूपाने आभारी आहे. आज डॉक्टर इटनकर खरं तर पूर्ण वेळ इथे हजर राहणार होते, पण त्यांचा IIMचा त्यांचा पेपर होता, त्यामुळे विशेष परवानगी घेऊन ते आज अनुपस्थित आहेत. मगाशी ते येऊन गेले. त्यामुळे त्या ह्याच्यातून आपण आज एक कॉन्फरन्स फॅसिलिटी, हायब्रिड हिअरिंगची कोर्टरूममधली फॅसिलिटी आणि याशिवाय तिसरा आपण एक कॉन्फरन्स रूमच बनवली आहे, ज्यामधून कुठल्याही नागरिकाला, कुठल्याही अपिलार्थीला किंवा कुठल्याही सरकारी कर्मचारी अधिकारी यांना देखील कुठल्याही न्यायालयासमोर देशातल्या किंवा कुठल्याही प्राधिकरणाकडे जर काही अपियर व्हायचं असेल, एखाद्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला, शासकीय किंवा अधिकृत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला जर हजर व्हायचं असेल तर त्याच्यासाठी एक सुविधा आपण निर्माण केलेली आहे. आणि ह्या सर्व सुविधा शासकीय पैशातून होत असल्यामुळे त्याचा वापर अंतिमतः जर नागरिकांसाठी झाला नाही तर त्याला काही अर्थ नाही. कारण एखाद्या <clears throat> आयोगामध्ये ती सुविधा निर्माण झाली तर ती फक्त आयोगासाठीच वापरल्या जावी या मताचा मी अजिबात नाही. ती सगळ्यांसाठी झाली पाहिजे या हिशोबानेच आपण ती तयार केलेली आहे. मागच्या 3 वर्षामध्ये मला इथल्या प्रशासनाचं, आयोगाच्या सर्व सहकारी कर्मचाऱ्यांचं मला फार चांगलं सहकार्य लाभलं. त्याशिवाय जिल्हा प्रशासन, महानगरपालिका, नागपूर सुधार प्रन्यास, पोलीस खातं, नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, विदर्भातले सर्व दूर, कारण माझ्याकडे या 3 वर्षात 16 महिने औरंगाबाद आणि जवळजवळ 24 महिने अमरावती आणि 36 महिने नागपूर, म्हणजे 3 वर्षात 76 महिन्यांचं काम साधारण पार पडावं लागलं आणि एक 26,000च्या आत बाहेर केसेस आपल्याला निकाली काढता आल्या. कारण फार परिस्थिती फार विदारक होती. जेव्हा मी टेकओव्हर केलं होतं तेव्हा सर्वचकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेसची पेंडन्सी होती, पण त्यातून आपल्याला बऱ्यापैकी मार्ग काढता आला. माहितीच्या अधिकाराचा असा एकाधिकारशाही वापर करणाऱ्या काही मुठभर लोकांच्या हातातून to rescue from people who have monopolized RTI was one of the biggest challenge. त्याच्यामुळे त्यात आपल्याला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. आणि अशा प्रकारे माहितीच्या अधिकाराला चा दुरुपयोग करून लोकांना वेठीला धरणाऱ्यांना देखील आपण योग्य त्या प्रकारे निकाली काढलेला आहे. पण याशिवाय हजारो नागरिकांच्या अतिशय जेन्युइन प्रश्नासाठी त्यांनी दाखल केलेल्या माहिती अधिकार अर्जांना देखील योग्य तो न्याय मिळेल या दृष्टीने माझ्या क्षमतेप्रमाणे जेवढं करता आलं तेवढं आपण केलेलं आहे. आणि त्यामुळेच मला वाटतं नागरिकांमध्ये आणि प्रशासनामध्ये माहिती अधिकाराचा एक वेपन म्हणून वापर करणाऱ्यांना बऱ्यापैकी ते निरुत्साही झाले असावेत असं मला वाटतं. अर्थात तो माझा काही हेतू नव्हता, पण माहिती अधिकारांचा जो एक उदात्त धोरण जे होतं की नागरिकांना यामुळे खरं तर प्रशासनाला उत्तरदायी ठरवण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी त्याचा वापर करण्यास जास्तीत जास्त प्रवृत्त केलं पाहिजे. माझी नागरिकांना विनंती आहे की आपण जास्ती मोठ्या प्रमाणात माहिती अधिकाराचा वापर केला पाहिजे. प्रशासनावर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने त्याचा वापर केला पाहिजे, पण त्याचा अतिरेक सुद्धा होऊ नये. आणि त्याचा एकांगी जो विचार केला जातो, त्याचा सुप्रीम कोर्टाने देखील अनेकदा याची कठोर शब्दामध्ये भर्त्सना केली आहे की एक चांगला सनशाईन ॲक्ट जो आहे तो जर 75% शासकीय प्राधिकरण जर हे माहिती गोळा करण्यासाठीच आपला वेळ जर घालवतील तर त्यामुळे डे टू डे ॲडमिनिस्ट्रेशन हे खूप मोठ्या प्रमाणात अफेक्ट होईल, असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनेक निर्णयांमध्ये म्हटलेलं आहे. ते आपण कुठेतरी लक्षात ठेवलं पाहिजे. शेवटी आपली सगळ्यांची सदसद विवेक बुद्धी आणि तारतम्य म्हणजे याचा वापर केला तर हा कायदा हा अक्षरशः सामान्य माणसाला आमदार खासदार इतका अधिकार देणारा कायदा आहे, ज्यात तुम्ही प्रशासनाला रोज जाब विचारू शकता. त्याचा त्यामुळेच नीट वापर जर केला तर नागरिकांचा आणि एकंदरीत आपला समाज जीवन हे अतिशय स्वस्थ होणं आणि प्रशासनामध्ये पारदर्शकता येण्यासाठी फार मदत होईल. आज आपण ज्या गोष्टींचं उद्घाटन केलं आहे त्याचा फायदा हा जास्तीत जास्त नागरिकांना व्हावा. अशाच प्रकारचं याच प्रकारची फॅसिलिटी आपण अमरावती आयोगातही निर्माण केली होती. 2 महिन्यापूर्वी आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई आणि आपले नागपूरचेच न्यायमूर्ती अनिल किलोर यांच्या हस्ते आपण त्याचं उद्घाटन केलं. त्यामुळे पश्चिम विदर्भातल्या लोकांना त्या प्रकारची सुविधा झाली. आजपासून नागपूर विभागातल्याही नागरिकांना या ऑनलाईन हायब्रिड हिअरिंगची अधिक चांगल्या प्रकारची सुविधा आपण पुरवतो आहोत आणि हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची आपण अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने हे पाऊल उचललेलं आहे. या पूर्ण कार्यकाळात मला ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे, त्या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. आपण सर्व आज या एक छोटेखानी कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आपले अभिनंदन आणि विशेष अभिनंदन सार्वजनिक बांधकाम विभागातील आमचे सर्व अधिकारी कर्मचारी, लांजेवार मॅडम, अभिजित कुचेवार, या सगळ्यांनी, गुलाणे साहेब, या सगळ्यांनी आम्हाला अक्षरशः रेकॉर्ड टाईममध्ये हे सगळे कामं आणि चांगले दर्जेदार कामं करून दिले, त्याबद्दल त्यांचंही मी आभारी आहे, कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आपण सर्व इथे आलात याबद्दल विशेषतः न्यायमूर्ती डांगरे मॅडम, श्री मीना, हर्ष पोद्दार आणि इतर सर्व मान्यवर यांचे मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर मी खालच्या कोर्टात, सेशन्स कोर्टात स्पेसिफिकली मुंबईच्या जाऊन बघितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, 30-40 चार्ज एका तासात फ्रेम करतात मॅजिस्ट्रेट. तिथे इतकी सुंदर फॅसिलिटी आहे. जेलमध्ये तो आरोपी बसलेला आहे. जेलमध्ये सुद्धा आता तुम्हाला मला सांगायला हरकत नाही की आर्थर रोड जेल किंवा कुठले 50-50, 60-60 किऑस्क तयार करण्यात आले आहेत.
आणि त्या 50-60 किऑस्कमध्ये लाईनीने ते बरोबर प्रिझनर्सला लाईनीने उभे करतात. त्या त्या कोर्टाप्रमाणे त्यांचं प्रोडक्शन होतं. म्हणजे आता आपल्याला आश्चर्य वाटतं की पहिले जे तासन तास त्याला तिकडून येऊला पोलीस गार्डमधून आणायचं, मग संध्याकाळी त्याची दुपारची जेवणाची सोय करायची लागायची, कारण त्या जेल मॅन्युअलमध्ये असं स्पेसिफिकली प्रोव्हाइड केलंय की त्याला अंड्यावर द्यायचं, खायला प्यायला द्यायचं, मग संध्याकाळी इतके वाजताच्या नंतर जायचं असेल तर असं जर जेवण मिसळणार असेल तर तसं जेवण द्या. आता हे सगळं तिथे बसून एका सिस्टमॅटिक, ज्याला आपण म्हणू की in a very synchronized manner सगळं होत आहे. आणि 20 ते 25 चार्ज रोज फ्रेम होतात आहे, त्याचं अपिअरन्स मार्क केलं जात आहे. Not only that, कधी कधी आता डेथ कन्फर्मेशन आम्ही ऐकलं तर त्याला सुद्धा रोज आणायला, कारण आम्हाला त्यांनी सांगितलं की याला हा इतका हाय रिस्क प्रिझनर आहे, तर तुम्हाला कमीत कमी 8-10 पोलीसवाले त्याच्या मागे लावावं लागेल. तर इन्स्टेड ऑफ that तो जेलमध्ये बसून ऐकतोय, त्याला कोर्टाचे प्रोसिडिंग जसेच्या जसे बघायला मिळतात. आणि न्यायालयाने एक निर्णय दिलेला जो आपल्या महाराष्ट्रामधूनच गेलेला की हिअरिंग जेव्हा आपण virtual hearing, it's equally to physical hearing, कारण it's required की एव्हिडन्स हा नेहमी आरोपीच्या समोर रेकॉर्ड करण्यात आला, त्याच्या मागे नाही, त्याचा वकील किंवा तो स्वतः हजर असायला हवा. तर कोर्टाने असं सांगितलं, तर सुप्रीम कोर्टाने असं डिक्लेअर केलं, it is as good as physical hearing. त्याच्यामुळे नंतर court proceedings are going on and when that one gets to participate in the proceedings, you feel that you are really in the court. आणि ही जी सुविधा आज आपण इनॉग्रेट केलेली आहे, you can just imagine, कारण आमच्याकडे जेव्हा आम्ही न्यायालय म्हणून किंवा गव्हर्नमेंट प्लिडर म्हणून मी काम केलेलं आहे, तर कितीतरी पिटिशनर यायचं, माझं ॲप्लिकेशन पेंडिंग आहे, फर्स्ट अपील पेंडिंग आहे, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट खाली केलेली, आणि it used to take days together, कारण त्याला कारण एक होतं, तिथून रिपोर्ट तिथे यायचा आहे किंवा आज हा हजर नाही, आज the first information officer is not available म्हणून तारखा झाला, सेकंड अपील. Now this is going to be such a concerted effort and it is going to give such relief to people. आणि मला एका गोष्टीचं कौतुक करावंसं वाटतं की ही जी फॅसिलिटी अरेंज केलेली आहे मांडेसामध्ये, this is not only meant for the purpose of the office of the Information Commission, but as we are told that it is to be made, it can be availed by any common citizen who want to appear in any proceedings in the court. आणि आता आपण सगळेजण बघतोय की प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, प्रत्येकाला technology is not very far away. आणि ते जेव्हा एकदा तुम्ही बघा, शिका नुसतं लॉग इन केलं की ते कनेक्ट होतं, तर it is so easy. Now you'll find that in many of the courts, it's happening that lawyers from Delhi, Mumbai, their adjournments are not sought. Otherwise it's difficult. दिल्लीची केस आहे तर मुंबईला जर दिल्लीतला जर वकील आहे तर मुंबईला त्याला तारीखच घेणार तो. तो सांगणार आज मी दिल्लीत आहे, एकदा तिथे आहे. It has become so convenient that the court proceedings are getting expedited because of that.
This facility, if properly used, definitely is going to come and assist the people for getting justice. आणि as Mr. Pandey has said, right to information जरी एक आपण ज्याला म्हणू एक लेजिस्लेशन अशा पद्धतीचे, it was really a game changer legislation ज्याला आपण म्हणू, कारण माहितीच्या अधिकाराखाली इतक्या पॉवर्स देण्यात आल्या होत्या to bring transparency. But the question was this, as he rightly said, there was a time when it was susceptible to misuse. But of course, the Act itself provides for safeguards where it cannot be misused. कुठल्या प्रकारची माहिती न देण्यात यावी याच्याबद्दल स्पेसिफिक प्रोव्हिजन्स आहेत. पण unless and until you have, आपण जे म्हणतो ना, any law which is made, unless and until it is properly implemented, it's of no use. So the State Information Commissioner as well as the higher officers who are entrusted with the responsibility of implementing these provisions of this Act, and as we have heard the startling figures of almost 26,000 cases being disposed of, this is, we must all applaud for Mr. Rahul Pandey, because he is the one who has taken the initiative. And it's no more something which you can say that you just make an application like a post office, you expect a simpliciter rejection, then you file an appeal, the appellate authority will not respond for so many days, then it goes to the second appeal, then it comes to the High Court. So now we have seen for last 2 to 3 years a drastic change in implementation of that. And definitely the intention of the legislature to make the system transparent and to make every citizen feel that I am also the government, any functionary in the government is answerable to me because I am the citizen of this country. Probably this is the time when we are realizing that because of the proper implementation. I once again congratulate Mr. Pandey for having such a facility in his office, and we hope and trust that the citizens of this city will definitely use and avail this facility, of course, for the betterment of the system. Thank you very much.
माहिती मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही माहिती अधिकार सप्ताह जो 6 ऑक्टोबर चांगल्या रीतीने आणि फ्रुटफुल त्याचा आयोजन केलं होतं. रिमोट एरियामध्ये जाऊन आपण नागरिकांना जसं शासन आपल्या दारी तसं आयोग आपल्या दारी असं म्हणून आम्ही सिंगरौण्या, चंद्रपूर आणि वर्धा आणि भंडारा इथे आयोजित केलं होतं.